बरं, 30 जून हा कोणता मुहूर्त आहे? कोणतं पंचांग पाहिलं आमच्या मुख्यमंत्र्यांनी? आणि जूनमध्ये जर कर्जमाफी होणार असेल तर मग आत्तापासून शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते फेडले नाहीत तर त्याच्या सकट ते त्यांनी माफ केलं पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे.
हा एक विषय होता मतचोरी संदर्भात. तुम्ही आणखी काही आशिष शेलार यांची आता तुमच्या पत्रकार परिषदेआधी पत्रकार परिषद झाली आहे, त्यात त्यांनी थेट तुमच्यावर आणि राज ठाकरेंवर आरोप केलेले आहेत की मतचोरी संदर्भात मांडत असलेली भूमिका ठाकरे बंधूंची दुटप्पी आहे.
हा नाही, तोच आशिष शेलारांनी.
ते फक्त हिंदू आणि दलित मतदार दुबार दाखवतात.
त्यांना क्रिकेटचं असल्यामुळे टप्पे कळत असतील बहुतेक, पण त्यांनी फुलटॉस दिलाय. तुम्ही बोला.
येस, त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त हिंदू आणि दलित दुबार मतदार दाखवले जात आहेत, मुस्लिम मतदार जे दुबार आहेत, तिबार आहेत, त्याबद्दल ठाकरे बंधू का बोलत नाहीत? आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत सुद्धा तुम्ही याच मतांवर निवडून आलेला आहात, विधानसभेत सुद्धा त्याच मतांवर निवडून आलेला आहात आणि हा सगळा गोंधळ लोकसभेपासून झालेला आहे.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही, पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा, आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस त्या तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील, आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं, तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात. तर हे सगळं एका दगडात आशिष शेलारांनी अनेक पक्षी मारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय.
याच्या अगोदर मंगल प्रभात लोढ.
या माध्यमातून
हिंदू मुस्लिम करण्याचा एक प्रयत्न होतोय का? कारण परत
नाही, तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे सगळे आलेले आहेत. आणि आम्ही त्या दिवशी जी काय उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक तर उदाहरण आहे की वडील हिंदू, मुलगा मुस्लिम वगैरे ते आहे ना, हे सगळे आहे, म्हणजे इथलंच आहे. वडिलांचं नाव गोविंद शंकर माने, मुलाचं नाव दिलशाद नौशाद खान, हे आम्ही दिलेलं आहे ना. आता ह्याच्यामध्ये दोन्ही आले, हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले. पण परत आशिष शेलार यांचं मी कौतुक करतो की काहीतरी नक्की बिनसलेलं आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवून दाखवलेले आहे, ते सप्रमाण दाखवलेलं आहे. म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
त्याच
नाही, पण
याच्या अगोदर मंगल प्रभात करूया.
म्हणजे मी परत परत त्यांचं कौतुक करतो.
त्यात उद्धवजी देवेंद्र फडणवीस सारखं म्हणतात की 2012लाच आपण मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करा, पुनर्रचना करा, ही आपली न्यायालयात याचिका आहे आणि तेव्हापासून आपण वारंवार मागणी करतो आहोत. आशिष शेलारांनी ते आज म्हटलेलं आहे की आम्ही सतत मागणी करतो आहोत.
मग होत का नाहीये असं कुठे माझ्या तरी ऐकूयात आलेलं नाहीये. त्यांचा जसा आम्ही मोर्चा काढला तसा त्यांचा कुठलाही मोर्चा मी बघितलेला नाहीये. ते कधी निवडणूक आयुक्तांना जाऊन भेटलेत असंही आम्ही बघितलेलं नाहीये. ज्याप्रमाणे आम्ही चोकलिंगम साहेबांना भेटलो, वाघमारे साहेबांना भेटलो, तसे ते कुठे भेटलेले नाहीयेत. आमची लोकं आता ज्ञानेश कुमारना जाऊन भेटतायत, तसे ते कुठे भेटलेले नाहीयेत. आम्ही आता या ह्याच्याबद्दल मी काल परवा म्हटलेले की आम्ही कोर्टाचे दरवाजे सुद्धा एक ठोठवण्याचा केविलवाणा प्रयत्न करणार आहोत. न्याय मिळाला तर मिळाला,
उद्धवजी,
याच्या अगोदर मंगल प्रभात लोढांनी देखील
न्यायालयात याचिका दाखल करणार
मुख्यमंत्र्यांचं आणखीन एक म्हणणं आहे.
वक्तव्य केलं होतं.
त्यांचं म्हणणं आहे की वोटर लिस्ट जी आहे ही अशुद्ध असता कामा नये, याच्याशी आम्ही सहमत आहोत, परंतु त्याच्यामुळे भाजप जिंकली हे तुम्ही सिद्ध करा, हे तुम्ही मला आव्हान देतो.
जर नसेल ना तर मग तुम्ही आमच्याबरोबर या ना निवडणूक आयोगाकडे. तुम्हाला पण आम्ही जेव्हा निवडणूक आयुक्तांकडे जायचं होतं तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला सुद्धा आमंत्रण दिलं होतं देवेंद्र फडणवीसांना, यायला पाहिजे होते ते. जेव्हा बाकीचे सगळे एक येतात आणि एक व्यक्ती येत नाही याचा अर्थ असा लावला तर गैर काय की मग फायदा तुम्ही घेतलात. आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं. जर ते एवढे वर्ष मागणी करतायत तर त्या दिवशी त्यांच्याकडनं कोणतरी यायला पाहिजे होतं.
आता त्याच मुद्द्यावरून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड शिंदे गटाचे आहेत, त्यांनी देखील म्हटलं की निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे अशा प्रकारचे दुबार म्हणजे त्यांच्या मतदारसंघात.
बघा थोडक्यामध्ये काय की आता जो मुद्दा आम्ही उचलला मतचोरीचा आणि तो आज पुराव्यानिशी तुमच्यासमोर आणला, जनतेसमोर आणला. आता पहिला मुद्दा परत मी सांगतो की सर्व नागरिकांनी जाग आता आलेली आहे, आता झोपता कामा नये, कारण आपल्याला सरकार निवडण्याचा अधिकार आहे. आता सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे, हे घातक आहे. म्हणजे जसं टांझानियामध्ये 98% म्हणजे 98% मतं हे तिथल्या अध्यक्षांना मिळाली आणि 2% जी जनता रस्त्यावर उतरली ती केवढ्या मोठ्या संख्येने उतरली. म्हणजे काहीतरी टक्केवारीत गफलत आहे.
तुम्ही
न्यायालयीन लढाई लढणार आहात? कारण आता तुम्ही रस्ते
आम्ही एक केविलवाणा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे सगळे पक्ष एकत्र,
म्हणजे आम्ही कुठेही कायदा हातात घेतला वगैरे वगैरे वगैरे, कारण हे परत मग शहरी नक्षलवाद, आता हे दुबार मतदार यादी किंवा सदोष मतदार यादीवरती जे निवडणूक लागतायत हे खरे नक्षलवादी आहेत, कारण ही उघड उघड मतचोरी आहे. जे मतचोरी करून निवडणूक लढतायत आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात ते नक्षलवादी आहेत.
सर्व पक्ष मिळून तुम्ही हा निर्णय घेतलाय, कारण
नाही उद्धवजी,
हो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही निर्णय आणि सगळेच म्हणजे त्याच्यामध्ये राज पण आहेत, बाकीचे आहेत, शेका पक्ष, कम्युनिस्ट बिम्युनिस्ट, त्या दिवशी मोर्चात जेवढे सगळे होते त्या सगळ्यांनी.
मोर्चा
आणि आम्हाला असं वाटतं की जर भाजपला पण आता हे पटलं असेल तर भाजपने सुद्धा यावं आमच्या बरोबर कोर्टामध्ये.
परंतु आता 6
नाही उद्धवजी, उद्धवजी
आम्ही पाठवतो सही करायला.
तारखेला
का हो अनिल?
उद्धवजी उद्धवजी
नाही, 6 तारखेला राहील, 6 तारखेला राज्य निवडणूक आयोग.
नाही नाही, ऐका एक मिनिट, एकदा मला स्पष्ट करू द्या. आम्ही कोर्टात जे जातो आहोत त्याच्यात आता हे आशिष शेलारनी पुराव्यानिशी दिलेलं आहे, म्हणजे आशिष शेलारनी देवेंद्रांची तर वाजवलीच आहे, ते सोडून द्या, पण त्यांना जर काही पटलं असेल तर त्यांनी सुद्धा आम्ही जे काही कोर्टात जातो त्याच्यामध्ये भाजपाने सुद्धा यावं आमच्याबरोबर कोर्टात,
नाही उद्धवजी,
परंतु आता 6 तारखेला
हे माझं त्यांना जाहीर आमंत्रण आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय हिंदू मुस्लिम आणखीन कोण असतील तुमच्या लेखी ते सगळे काढा, आपण संपूर्ण यादीमध्ये आम्ही सुधारणा मागतो आहोत.
उद्धवजी, तुम्ही आणि राज ठाकरे दोघंही एक विधान करतात की बोगस मतदार कोणी दिसला तर त्याला बळवा किंवा थोबडावा किंवा मारा. तर अशा वेळेस यावेळेस निवडणूक प्रक्रियेत किंवा मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते, अभूतपूर्व असा गोंधळ.
पण ती नाही झाली म्हणजे ती व्हावी अशी आमची इच्छा नाहीये, म्हणून बोगस मतदारांनी मतदानाला यायचं धाडस करूच नये, कारण आता आम्ही नावानिशी आणि पत्त्यानिशी सगळीकडे चेकिंग करतो. अगदी माझं तर म्हणणं आहे की जिथे मतदार याद्या साधारणतः 1200ची यादी आहे, त्या याद्या जसं आता माझी कलानगरची यादी असेल तर कलानगरच्या गेटवरती ती यादी लागली पाहिजे, टॉवर्स असेल तर टॉवर्सच्या गेटवरती ती यादी लागली पाहिजे, आणि टॉवर्समधल्या सोसायटीमधल्या सगळ्यांनी ती यादी येऊन आपली नावं त्याच्यात आहेत की नाही, आपल्या यादीत दुसरं कोणी घुसलंय का, हे सुद्धा नागरिकांनी पण आता बघितलं पाहिजे. तर आणि तर या देशात लोकशाही टिकेल.
उद्धवजी, एक प्रश्न आहे की 12 नोव्हेंबरला
नाही, आता एक उदाहरण त्या दिवशी आदित्यने दिलं, घसीटाराम हलवाई जे दुकानच कधी तोडलेले आहे तर दुकानाच्या नावावरती 30 का 40 48 नावं मतदार म्हणून रजिस्टर झाली, जे दुकानच अस्तित्वात नाही. आता अशी जर का लोक येऊन मतदान करायला लागली तर तुम्ही कसं काय तुमची लोकशाही जिवंत ठेवणार?
उद्धव जी से हिंदी में जानना चाहेंगे, वोट जिहाद का आरोप आशीष शेलार लगा रहे हैं.
एक मराठीत प्रश्न आहे.
उनका कहना है कि मुस्लिम कह रहे हैं, लेकिन मुस्लिम दलित और हिंदू वोटों को वोटर
दलित और नहीं, पहले तो मैं उनका अभिनंदन करना चाहता हूं, क्योंकि बीच में हमारे मुख्यमंत्री जी ने कहा था कि ये तो पप्पू, तो उन्होंने अपने मुख्यमंत्री जी को ही पप्पू कैसे है वो आज साबित कर दिया. और किसी ने तो हिम्मत दिखाई, आशीष शेलार को मैं धन्यवाद देना चाहता हूँ, हिम्मत दिखाई है उन्होंने. जो उनका सब कारोबार चला हुआ है वो चोरी का मामला है, वोट चोरी कर कर उन्होंने सरकार बनाई है और वो उन्होंने आज सबके सामने लाया है. और हमारी जो मांग है, हमने ऐसे कभी नहीं कहा कि सिर्फ इनके जो वोट है ये काटो और इनके वोट रखो. हमने तो पूरी जो लिस्ट है उसमें सुधार करने की आवश्यकता है और यही मांग लेके हम आगे जा रहे हैं. तो कभी हमने उसमें धर्म की बात नहीं की, हमने बोगस वोटर की बात की है. लेकिन इसके बावजूद मैं आशीष शेलार जी का अभिनंदन करना चाहता हूं कि उन्होंने एक हिम्मत दिखाई है अपने शीर्ष नेतृत्व के खिलाफ सबके सामने बात करने की, इसलिए मैं उनको धन्यवाद देना चाहता हूं. अगर वो चाहते हैं तो हमारे साथ, हम जब अदालत में जा रहे हैं तो आशीष शेलार भी हमारे साथ आएंगे तो हम उनका स्वागत करेंगे.
उद्धव जी, अजीत पवार जी ने किसानों के मुद्दे पर कहा है कि कर्ज माफी जो है चुनाव के मौसम में की गई थी, लेकिन अब जो है उसे कर्ज माफी की आदत जो है वो ठीक नहीं है किसानों के लिए और अपना वादा जो चुनावी वादा वो पूरा नहीं करते।
नहीं, ये क्या कहूं मैं उनके लिए, इतनी गंदी सरकार, गिरी हुई सरकार मैंने देखी नहीं थी. एक तो झूठ बोला उस वक्त, अब वोट चोरी का भी मामला सामने आया है. ये चोरी करके उन्होंने सरकार बनाई है और लोगों को जो कहा गया था कि हम आने के बाद हम कर्जा मुक्ति करेंगे, मुख्यमंत्री जो आज के मुख्यमंत्री है उनका बयान है सबके सामने, आप ही के माध्यम से हमने देखा है. तो उन्होंने कर्जा, जो काश्तकार है उनकी कर्जा मुक्ति वो तो होनी ही चाहिए. और इसलिए मैं स्वयं जा रहा हूं आने वाले 4-5 तारीख से लेकर 8 तारीख तक कि जो भी पैकेज सरकार ने डिक्लेयर किया था उनमें से कितना लाभ प्रत्यक्ष रूप में हमारे जो काश्तकार है उनको हुआ है.
उद्धव जी, शनिवार को जो आंदोलन हुआ, उस आंदोलन में कांग्रेस के प्रदेश के मुखिया,
उद्धवजी,
काय काय मला,
शनिवार को जो आंदोलन हुआ उसमें कांग्रेस के प्रदेश के मुखिया हो या तो मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड़ हो, वो शामिल नहीं हुए। अब सत्ताधारी कह रहे हैं कि कांग्रेस दिल से नहीं चाहता कि मनसे आपके साथ और एमवीए में आए।
इसलिए मैं फिर से आशीष शेलार का अभिनंदन करना चाहता हूं, क्योंकि एक तो कोई हिम्मत वाला है जो अपने नेतृत्व के खिलाफ बातें कर रहा है, तो उन्होंने अपने अंदरूनी जो बात है उसके ऊपर ध्यान देना चाहिए कि ऐसे लोग ज्यादा देर तक आप उनको दबा नहीं सकते. एक परिसीमा होती है, अन्याय की भी परिसीमा होती है. तो शायद शेलार जी के ऊपर बहुत सारा अन्याय हुआ है इसलिए वो बोल रहे हैं, और उन्होंने देवेंद्र जी को ही पप्पू ठहरा है, तो उसके लिए उनको मैं धन्यवाद देता हूं.
उद्धवजी, एक मराठीत प्रश्न आहे.
तो आप पूरे महाराष्ट्र में पप्पू कौन है वो आशीष शेलार ने बताया.
उद्धवजी, एक मराठीत प्रश्न की 12 तारखेला पुन्हा सुप्रीम कोर्टात चिन्ह आणि पक्ष कोणाचा याबद्दल सुनावणी आहे. त्याआधी राज्यातले भाजपचे चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत ते वारंवार म्हणतायत, एकच एकच एकच
नाही, पण एक गोष्ट आणखीन एक, नाही एकच सेकंद, नाही नाही एक मला पूर्ण करू द्या की मला एक गोष्ट कळत नाही की आम्ही जे म्हणतोय की निवडणूक आयोग हा भाजपचा नोकर आहे, कारण आम्ही निवडणूक आयोगाला जे प्रश्न विचारतोय त्याचं उत्तर त्यांचे मालक का देत आहेत?
नाही, त्यावर त्यांनी स्पष्टता केली आहे. आशिष शेलार म्हणतात की मी निवडणूक प्रतिनिधी म्हणून नाही बोलत आहे, पण जे मुद्दे उपस्थित केले गेलेले आहेत
हो, पण आम्ही त्यांना दिलेत ना, हे त्यांनी मग निवडणूक आयोगाने आम्हाला सांगायला पाहिजे. तुम्ही का बोलतायत? म्हणजे जो आमची जी शंका आहे, संशय आहे की निवडणूक आयोगाचा सर्व्हर दुसरा कोणतरी हाताळतोय, त्याला हे पुष्टी देणार आहे.
तर तो प्रश्न कंटिन्यू असा आहे की चंद्रकांत पाटील असं दोनदा म्हणाले आतापर्यंत बॅक टू बॅक की
असं ट्रम्प किती वेळा म्हणालेत की मी भारत पाकचं युद्ध थांबवलेत.
नाही नाही, पण त्यांचं आताचं जे विधान आहे त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष हा गांधी कुटुंबाचा आहे, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शिवसेना ही बाळासाहेबांची आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंची आहे आणि मनसे हा राज ठाकरेंचा आहे.
मग
तर त्याबद्दल तुम्ही चंद्रकांत पाटलांचे आभार मानावे.
खूप हे त्यांनी म्हणजे आता मी बोललो ना की हा अन्याय सोसण्याची एक ताकद असते, ती संपली का लोक उठाव करतात. जसं आज आशिष शेलारनी केले तसं चंद्रकांत दादांनी केलेलं आहे, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि शिवसेनेचं नाव हे दुसऱ्या कोणालाही देण्याचा अधिकार कोणालाही नाही, निवडणूक आयुक्ताला सुद्धा नाही. म्हणून मी पहिल्या निवडणूक आयुक्तांना धोंड्या म्हटलं होतं, आता जर ते पुन्हा करते असेल तर या आयुक्तांना मी गोट्या म्हणेन.
उद्धव जी, राज्य में दो बड़ा मुद्दा है इस वक्त, किसानों का और वोट चोरी का। और इस बीच में महाराष्ट्र सरकार ने राष्ट्रगीत के 150 वर्ष पूरे होने पर जो है तमाम स्कूलों में राष्ट्रगीत जो वंदे मातरम है वो उसकी प्रदर्शनी लगवाई है। और क्या ये तमाम
नहीं, मैं तो पहले दो मुद्दे पर बात करना चाहता हूँ. एक एक मुद्दे ये क्या करते हैं कि अगर कुछ बातें उनके गले तक आती है तो वो गुमराह करते, फिर देशभक्ति आती है. ये देश के आज़ादी का जो संग्राम हुआ था उसमें ये कोई नहीं थे, इसलिए मैंने परसों के मेरे भाषण में कहा था कि ये स्वयं घोषित देशभक्त है जो झूठे हैं, ही स्वयंघोषित देशभक्तांची बोगस टोळी आहे ही.
उद्धवजी, तुमची मनसे सोबतची युती अधिकृतपणे कधी जाहीर करतात? कारण तुम्ही व्यासपीठावर तर बोलतात एकत्र आलो आहोत, एकत्र राहणार आहोत, मराठी माणसासाठी एकत्र आलेलो आहोत वगैरे वगैरे, पण ऑफिशियल युती कधी घोषित होते?
जेव्हा जाहीर होईल तेव्हा.
आणि आता निवडणुका 6 तारखेला कदाचित.
काय जाहीर होईल? नाही नाही, अरे थांब आई.
अरे थांबा ना, पण येऊ द्या ना सगळ्या गोष्टी. आता पहिला मुद्दा महत्वाचा असा आहे की ह्या सदोष याद्या घेऊन आता ह्या याद्यांमध्ये एवढा घोटाळा आहे, भ्रष्टाचार आहे, गोंधळ आहे, सर्व पक्षांनी मान्य केलेलं आहे. आता हे सगळ्या पक्षांना पटलेलं आहे तरी निवडणूक आयोगाच्या बोकांडी जाऊन बसलं पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही निवडणुकीला आम्ही तयार आहोत, तुमची तयारी झालेली नाहीये. कारण 31 जानेवारी ही सर्वोच्च न्यायालयाने जी तारीख दिलेली त्याच्या आत या जर का याद्या सुधारल्या तर निवडणुका घ्यायला पाहिजेत. सर्वोच्च न्यायालय कधी असं सांगणार नाही की वाटेल ते करा, खोटं तर खोटं, बोगस तर बोगस, दुबार तर दुबार, तुम्ही निवडणुका घ्या, असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी, आमच्या गोष्टी ज्या आहेत त्या चालू आहेत. पहिलं लोकांना जागरूक करणं, जाग आणणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करतो.
उद्धव जी, एक अलग सवाल, वुमेन्स क्रिकेट टीम ने पहली बार वर्ल्ड कप जीता है, उनके लिए दो शब्द कुछ बताइए।
क्या कहूँ, बहुत गर्व की बात है. और कल मैं बीच में बीच में देख रहा था टीवी पर और पूरा स्टेडियम, मुझे नहीं लगता है कि पहले बार पहले इससे पहले कभी इतनी भीड़ वुमेन्स क्रिकेट के लिए हुई थी. और मैं देख रहा था, वो जो अपनी सारी लड़कियां हैं, क्रिकेटर्स है, क्या खेल रही थी. बहुत ही बहुत ही बढ़िया प्रदर्शन रहा और सबका मैं अभिनंदन करता हूँ. अच्छा की आपने बात ये छेड़ी.
मराठीमध्ये.
सगळ्यांचं काल आपण महिला क्रिकेट चषक वर्ल्ड कप जिंकलो, मला वाटतं पहिला प्रथम जिंकलो. सगळ्या आपल्या महिला क्रिकेटपटूंचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण मध्ये मध्ये मी टीव्ही लावून बघत होतो. पहिल्या प्रथम एवढी गर्दी ही महिला क्रिकेटच्या वर्ल्ड कपला कदाचित झाली असेल, पण अप्रतिम खेळल्या, अप्रतिम. म्हणजे त्यांची बॅटिंग स्टाईल वगैरे सुद्धा जी आहे खूपच अप्रतिम आहे. त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि आगे बढ़ते रहो. चला,
Sir, can you just repeat in Hindi what you're going to about vote चोरी का जो आप
अरे अभी छोड़ो ना, वोट चोरी का मैंने कह दिया ना, और क्या, और क्या रिपीट करायचं
नहीं, खाली हिंदी में सर, आपने मराठी में।
नाही, आपण नेमकं काय रिपीट करू?
Sir, what are you doing, what are जो आप सेंटर सेटअप करने वाले, केंद्र सेटअप करने वाले हैं, उसके बारे में।
अच्छा, हाँ, जैसे मैंने परसों मोर्चा के सामने बात कही कि मैंने हमारे जितनी शिवसेना की शाखाएं हैं, सारे लोगों को मैंने निर्देश दिए हैं कि हम अपने इलाके में रहने वाले जो मतदाता है उनकी सहायता के लिए एक केंद्र शुरू करें, जिसमें मैं सबके लिए आह्वान यानी विनती करता हूं, मतदाता है, आप जाकर वहां खुद भी देख सकते हैं, हमारे लोग भी आपके घर में आएंगे. और दो चीजें हैं, आने वाले चुनाव में आपका नाम मतदार सूची में है या नहीं है, आप स्वयं चेक करें. और दूसरी बात है, जो अहम बात है, कि आपकी इजाजत के बिना आपको दिखाई देने वाले नहीं है ऐसे कुछ चुनाव आयोग के, ज्याला आपण भूताटकी म्हणतो, ऐसे कुछ लोग आपके घर में रह तो नहीं रहे ना, ये भी देखें. और खास कर कर 1 जुलाई के बाद जो हमारे युवा है, युवती भी है, युवा भी है, 18 साल की उनकी उम्र हुई है, उनको तो मतदान करने का अधिकार मिलना ही चाहिए. तो ऐसे सारे लड़के और लड़कियां आकर हमारे शाखा में उनका नाम रजिस्टर करें.
Thank you.
ठीक है सर.